बांगला देशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार विरोधात साक्रीत हिंदू संघटना आक्रमक. बांगला देशात अल्पसंख्याक सकल हिंदू समाजाचा मानव अधिकार, मालमत्ता आणि जीवाचे संरक्षण करण्याबाबत आज साक्री शहरातून निषेध मोर्चा काढून साक्रीचे नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे यांच्या मार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी साक्रीचे प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल बागुल उपस्थित होते. सदर निवेदनात गेल्या काही महिन्यापासून बांगला देशात होत असलेले आबाल वृद्ध आणि महिलांवर झालेल्या अमानवीय अत्याचार, त्याचबरोबर हिंदूंच्या मंदिरावर झालेले हल्ले, तोडफोड यात सातत्याने होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून यामुळे हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित झाला आहे. तरी हिंदूंचे धार्मिक उत्पीडन आणि मानव अधिकाराचे हनन तात्काळ थांबवावे अशा मागणीचे निवेदन तालुक्यातील सकल हिंदू समाज प्रतिनिधींच्या वतीने नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे यांच्या मार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटना तसेच सर्व स्तरातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधी उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये जो हिंदू बांधवांवरती, महिलांवरती, छोटे छोटे बांधवांवरती, छोटे छोटे बालकांवरती जो अत्याचार होतोय, तो अत्याचार इतका भयानक आहे, आपण सगळेजण व्हिडिओमध्ये पाहतोय. याचा निषेध म्हणून आज पूर्ण देशभर 10 तारीख आज मानवाधिकार दिवस आहे, म्हणून साक्री शहरात आज हिंदू बांधव सगळे समाज मिळून सकल हिंदू समाज आज निषेध मोर्चा काढला. पण मित्रो, नुसता आज निषेध मोर्चा काढून चालणार नाही. आम्ही या सरकारला पण एक इथं एक म्हणजे इशारा देतो, याच्याहून पुढे जर बांगलादेशचा प्रकार थांबला नाही, याच्याहून पुढे जर बांगलादेशचा प्रकार थांबला नाही तर साक्री तालुक्यातील साक्री शहर सकल तालुकाचे सकल हिंदू समाज हा साक्री तालुका याच्याहून पुढे कडकडीत बंद करेल, एवढी सरकारने दक्षता घ्यावी.